आज पंधरा ऑगस्टच्या सर्व शेतकरी बांधवांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, शेतकरी सुखी तर जग सुखी असं म्हटलं जातं आणि जय जवान जय किसान ही. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज बांगलादेश येथे कांदा किती निर्यात झाली याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, उत्तराखंड चेन्नई येथे आज बाजारभावामध्ये किती सुधारणा आहे आणि काय परिस्थिती आहे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विनंती करतो. मित्रांनो, आज उत्तराखंड येथे बाजारभावाची परिस्थिती ही वाढ दिसून आली. मित्रांनो, उत्तराखंड येथे आज नाशिकचा एक नंबर क्वालिटीचा कांदा जर पाहिला तर तेवीसशे रुपयाने एक नंबर क्वालिटीचा कांदा हा गेला आहे आणि नाशिकचा ॲव्हरेज कांदा जो आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत गेला आहे आणि जो मीडियम मोकल साईज कांदा आहे तो अठराशे रुपयेपर्यंत गेला आहे. आणि मित्रांनो, जो इंदोरचा कांदा आहे त्याला बावीसशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे आणि इंदोरचा ॲव्हरेज कांदा जर पाहिला तर एकोणीसशे रुपयाने जात आहे आणि मीडियम कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर पंधराशे रुपयेपर्यंत मीडियम कांदा हा इंदोरचा जात आहे. आणि मित्रांनो, पुणे येथील कांदा जर उत्तराखंड येथे पाहिला तर चोवीसशे रुपयेपर्यंत पुण्याचा नगरचा कांदा जात आहे आणि जो पुणे नगरचा ॲव्हरेज कांदा आहे त्याला सरासरी बाजारभाव हा एकवीसशे रुपयेपर्यंत मिळत आहे आणि जो मीडियम कांदा आहे दोन नंबर त्याला अठराशे रुपये एवढा बाजारभाव मिळत आहे मित्रांनो. आणि शहाजापूर येथील जर कांद्याला बाजारभाव पाहिला तर एकवीस रुपयेपर्यंत भाव मिळतोय. आणि मित्रांनो, उत्तराखंड येथे आज बाजारभाव जर परिस्थिती पाहिली तर काल बावीसशे रुपये एवढा बाजारभाव होता, पण आज चोवीसशे रुपये एवढा बाजारभाव झाला आहे. मित्रांनो, आता पाहूयात चेन्नई येथील बाजारभावाची काय परिस्थिती आहे. चेन्नई येथे आज एक्स्ट्रा सुपर म्हणजे एक नंबर क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये एवढा चेन्नई येथे बाजारभाव झालेला आहे. आणि मित्रांनो, फुल बिग साईजचा कांद्याचा बाजारभाव पाहिला तर चोवीसशे ते सव्वीसशे रुपये एवढा बाजारभाव आहे आणि मोकल साईज कांद्याला बावीसशे ते चोवीसशे रुपये एवढा बाजारभाव आहे आणि मीडियम कांद्याला दोन हजार ते बावीसशे रुपये रुपये एवढा चेन्नई येथे बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, सेल ओके आहे असा मेसेज आहे. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर काल सव्वीसशे रुपये एवढा बाजारभाव होता चेन्नई येथे, पण आज एक रुपयाने वाढलेला आहे, म्हणजे सत्तावीसशे रुपये झाला आहे. मित्रांनो, हा बाजारभाव जो आपण तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात तो पन्नास किलोचा कांद्याचा बाजारभाव आहे. मित्रांनो, आता पाहूयात काल सोलापूर येथे नवीन कांदा हा दाखल झाला होता, पांढरा कांदा, त्याला बाजारभाव किती मिळाला हे पाहूयात. मित्रांनो, हा नवीन कांदा बाजारात दाखल झाल्यामुळे त्याची पूजा करण्यात आली, त्याला हार घालण्यात आला आणि त्यांचं चांगलं स्वागत करण्यात आला. मित्रांनो, हा जो पांढरा कांदा पाहत आहात त्याला बाजारभाव जर पाहिला तर अठराशे रुपये एवढा मोठ्या कांद्याला बाजारभाव भाव मिळाला आणि जो मीडियम गोल्टी आहे त्याला सोळाशे रुपये एवढा बाजारभाव मिळाला. मित्रांनो, हा कांदा नवीन आल्यामुळे त्याची पूजा करण्यात आली. मित्रांनो, आता पाहूयात बांगलादेश येथे किती गाड्या निर्यात झाली आणि I P जारी झाल्यानंतर बाजारभावामध्ये सुधारणा ही आहेच मित्रांनो, पण तिथे बाजारभाव किती मिळाला हेही थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, काल मेहंदीपूर बॉर्डर, जे आपल्या बांगलादेश आणि भारताचे जे बॉर्डर आहे, इथे हे मेहंदीपूर बॉर्डर येथून कांदा निर्यात होतो. तिथे जर पाहिले मित्रांनो, चौदा ऑगस्ट रोजी चौदा ट्रक गाडी निर्यात झाली आहे. म्हणजे मित्रांनो, जे कंटेनर असतात ते चौदा गाडी निर्यात झालेली आहे. आणि मित्रांनो, जे दुसरं बॉर्डर आहे ते म्हणजे घोषडंगा बॉर्डर. घोषडंगा बॉर्डर येथून काल तीन गाड्या निर्यात झाली. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे घोषडंगा बॉर्डर हे सर्वात जवळ आहे आणि इथूनच गाड्या ह्या निर्वा निर्यात जास्त होतात आणि बाकीचा जो माल आहे तोही निर्यात घोषडंगा बॉर्डरहून होतो. तर मित्रांनो, चौदा ऑगस्ट रोजी घोषडंगा येथून तीन गाड्या निर्यात झाली. मित्रांनो, आज निर्यात होण्याची जास्त शक्यता आहे, पण आज सकाळचा आणखीन अपडेट मिळालं नाही. पण जे अपडेट मिळाल्यानंतर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, याला बाजारभाव जर पाहिला, ह्या सात गाड्या जो निर्यात झाला घोषडंगा बॉर्डर येथून तीन आणि मेहंदीपूर बॉर्डर येथून तीन गाड्या निर्यात झाला, त्याला बाजारभाव जर पाहिला मित्रांनो, पासष्ट टिके एवढा बाजारभाव मिळाला आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्या भारतीय रुपयापासून रुपयाच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर पंचावन्न ते सत्तावन्न रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, ही माहिती जी आहे ते निर्यातदार यांच्याकडून आपण घेतलेली आहे. तर मित्रांनो, आणखीन काही अपडेट मिळालं तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात मित्रांनो नवीन माहितीसह. धन्यवाद.